मित्रांनो, एक स्त्री जे ठरवते आणि ते करते, ती जे ठरवते, मला असं वाटतं की स्त्रीच्या पलीकडे अशी कोणतीच विश्वात ताकद नाही आहे की ती जे ठरवते आणि करून दाखवते, अशी आता पुन्हा एकमेव म्हणजे स्त्रीच असेल. ती म्हणजे कशी, जर एखाद्या स्त्रीने ठरवलं की माझे नियम, मूल्ये, मूल्ये म्हणा, नियम म्हणा किंवा अजून काही शब्द देऊ शकता तुम्ही, किंवा विचार, माझे विचार स्वतःचे, असे जरी नाव दिलं तरी चालेल. पण जर तिने ठरवलं की मला असं करायचं आहे किंवा मी अशी आहे, तर ती त्या नियमानुसारच चालते. जसं की मला माझी मूल्ये जोपासायला खूप आवडते, मला सर्वांवर प्रेम करायला आवडते, कोणालाही फसवणं किंवा खोटं बोलणं हे माझ्या नियमात बसत नाही, लुबाडणं तर अजिबात आवडत नाही, खरं ते खरं, खोटं ते खोटं. मला माझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. आणि तुम्हाला सांगू, देवावर तर मला 100% नाही पण 101% विश्वास आहे. अध्यात्म म्हणजे आपला असणारा देवावर विश्वास. कोणाला दाखवण्यासाठी किंवा सांगण्यासाठी देवपूजा नसते बरं का, किंवा उपासना पण नसते. ती आपण आपल्या स्वतःसाठी जमा केलेली एक प्रकारची पुंजी आहे. जेव्हा एखादा प्रसंग आपल्यावर आढळतो तेव्हा आपल्याला देवाजवळ जायला हरकत नाही, कारण आपली जमापुंजी आहे. जसं बँक बॅलन्स असते, वेळ आली की आपण काढायला जातो तेव्हा ती मिळते. पण बँक बॅलन्सच नसलं तर आपण बँकेत जाऊच शकत नाही. तसंच देवाजवळसुद्धा तुमचं बँक बॅलन्स असू द्या बरं का, वेळ प्रसंग कसा येईल सांगता येत नाही. पूजापाठ कोणताही वार किंवा दिवस पाहून करता येत नाही, तो नित्य नियमाने झालाच पाहिजे. आणि तो कोणासाठी करतो आहे आपण माहिती आहे सर्वांना, आपल्यासाठीच करतो आहे तो. एकदा मंदिरात जातो, हात जोडतो, एक नारळ एक फूल वाहतो, 10 गोष्टी देवाला मागतो, बरोबर? मला असं वाटतं माझ्यामध्ये इतकं धैर्य आहे की ते मला असं वाटत नाही, म्हणजे प्रत्येक स्त्री असंच म्हणू शकते की माझ्यामध्ये एवढं धैर्य आहे, पण जिनी ते केलेलं असते ते आत्म्यातून आवाज येतो की हो हो, मी खरंच केलेलं आहे काहीतरी, मी पराकाष्ठा पार केलेली आहे धैर्याची. म्हणजे कशी, एखादी वस्तू जर मला नाही मिळाली, ज्या त्या वयात जी वस्तू मिळायला पाहिजे प्रत्येक स्त्रीला, असं प्रत्येकीचं स्वप्न असते, पण नाही मिळत, तशी परिस्थिती नसते. तसा काळ येण्याकरता तिला खूप धैर्याची पराकाष्ठा करावी लागते. पण ज्याची खरी असते त्याला ती मिळतेच, ती देवाला द्यावीच लागते.
म्हणून जीवनात खूप परीक्षा पार केलेल्या आणि नंतर त्याचे रिझल्ट लागले तरी पण खूप आनंद होतो बरं का. आणि मग काही दिवसांनी प्रत्येक गोष्टीची एवढी सवय होऊन जाते की दूध काय, आपण ताकसुद्धा फुंकून पितो. जुन्या लोकांनी ज्या म्हणी लावल्या आहे ना, त्या एकदम परफेक्ट बसतात. ते काही मॉडर्न किंवा शिकलेले किंवा काही न, पण त्यांच्याच म्हणी आपण वापरतो आज पण. कितीही मॉडर्न होऊ द्या, आपण जुन्याच लोकांची प्रथा चालू आहे अजून आणि ते चालतच राहील. मला हेच करायचं आहे ज्यात मी अपूर्ण आहे, अशी काही माझी मूल्य आहे मी ठरवलेली. आणि हो, मी रोज नोट पण करते बरं. म्हणजे आपलं जीवन आपण कसं जगतो आहे हे निदान आता आपण 40-45 वर्षाचे झाले की तेव्हा तरी निदान आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे खरंच आपण कोणत्या मार्गावर चालतो आहे, तो मार्ग कसा आहे, मी चूक आहे की बरोबर आहे, मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचेल की नाही, या सगळ्या गोष्टीचं उत्तर आपल्याला मिळून जाते. आणि त्या गोष्टीचं उत्तर जेव्हा हो हो होकारार्थी येते, पॉझिटिव्ह येते, तेव्हा आपल्याला आपल्या वयाचा पण भान राहत नाही आणि आपण जे करतो आहे ते खूप चांगलं आहे म्हणून अजून पुढे चांगल्या स्पीडने आपण त्या रस्त्यावर जातो. माझे विचार जर तुम्हाला पटत असतील तर सबस्क्राईब तर करा, लाईक शेअर पण करा, पण तुमचे विचार पण मला कळवा की खरं मी जे म्हणते ते बरोबर आहे का. धन्यवाद.